काळी द्राक्ष नियमित खाण्याचे फायदे. नंबर 1, काळी द्राक्ष नियमित खाल्ल्याने डायबिटीज आणि ब्लड प्रेशर नियंत्रित राहते. काळ्या द्राक्षांमध्ये रेसवटॉल नावाचा पदार्थ असतो, ज्यामुळे रक्तातील इन्सुलिन वाढते. त्याचबरोबर शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते, त्यामुळे ब्लड प्रेशरचा त्रास होत नाही. नंबर 2, काळी द्राक्ष खाल्ल्याने एकाग्रता व स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. तसेच मायग्रेनसारखा आजारही या द्राक्षांमुळे बरा होतो. नंबर 3, काळ्या द्राक्षांमध्ये सायटोकेमिकल्स असतात, जे हृदयाला स्वस्थ ठेवतात. तसेच या द्राक्षांमुळे कोलेस्ट्रॉलही नियंत्रणात राहतो, त्यामुळे हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. नंबर 4, नियमित काळी द्राक्ष खाल्ल्याने वजन कमी होते, कारण द्राक्षांमध्ये असणारा अँटीऑक्साईड शरीरात जास्तीचं असलेलं टॉक्सिन्स बाहेर काढायला मदत करतं, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. नंबर 5, काळी द्राक्ष शरीरात असलेल्या बॅक्टेरिया आणि फंगसला मारायचं काम करतात, जी इन्फेक्शन तयार करतात. पोलिओविरुद्ध लढण्यासाठीही काळी द्राक्ष हा चांगला उपाय आहे. काळ्या द्राक्षांमुळे अस्थमा बरा व्हायला मदत होते. नंबर 6, काळ्या द्राक्षांमध्ये शुगर, ऑर्गॅनिक ॲसिड जास्त प्रमाणात असल्यामुळे अपचन आणि पोटात जळजळ होत नाही. नंबर 7, डोळ्यांची दृष्टी कमजोर झाली असेल किंवा चष्म्याचा नंबर कमी करायचा असेल तर काळी द्राक्ष खाणे फायदेशीर ठरते. काळी द्राक्ष नियमित खाल्ल्याने दृष्टी सुधारण्यासाठी मदत होते. काळी द्राक्ष नियमित खाल्ल्यामुळे डोळ्यांखाली येणारा काळा भाग कमी होतो, तसेच त्वचेवर पडणाऱ्या सुरकुत्याही त्यामुळे कमी होतात. नंबर 9, काळ्या द्राक्षांमध्ये असलेल्या व्हिटॅमिन्समुळे केस गळणे, केस पांढरे होणे यासारख्या समस्या दूर होतात. काळी द्राक्ष खाल्ल्याने केसांच्या मुळापर्यंत रक्त पोहोचायला मदत होते, त्यामुळे केस मुलायम आणि मजबूत होतात. नंबर 10, काळ्या द्राक्षाच्या सेवनाने किडनीचे कार्य चांगले होते, त्यामुळे किडनीचे नुकसान होत नाही. त्याचबरोबर UTI सारखे आजारसुद्धा दूर होतात. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.